दापूर येथे मुस्लिम बांधवांच्या रमजान पवित्र महिन्यामुळे प्रभाकर दराडे यांच्याकडून इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. दापूर येथे मुस्लिम बांधवांचा रमजान उपवासाचा महिना सुरू आहे. दापूर हे हिंदू मुस्लिम बांधवांचं ऐक्य म्हणून ओळखलं जाणारं गाव. दोन्ही बांधव एकमेकांच्या सुखदुःखात धावून जातात. यामुळे प्रभाकर दराडे यांनी मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा याप्रमाणे सर्व उपवास करू मुस्लिम बांधवांना मस्जिदमध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक कचुनाना आव्हाड, श्रीराम शेठ आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, भाऊसाहेब कांदे, अर्जुन आव्हाड, रावसाहेब रणशेवरे, भगवान आव्हाड, दत्तू आव्हाड तसेच सर्व मुस्लिम बांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी दापूर मुस्लिम कमिटीचे अध्यक्ष शब्बीरभाई सय्यद यांच्याकडून प्रभाकर दराडे, रावसाहेब रणशेवरे यांचा टोपी देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्व मुस्लिम बांधवांनी दराडे तसंच रणशेवरे यांचे आभार मानले.
आपल्या दापूर गावातील सामाजिक कार्यकर्ते तसेच सोसायटीचे माजी चेअरमन, ग्रामपंचायतचे माजी सदस्य, एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व प्रभाकरजी दराडे साहेब यांनी जे रोजी उपवास चालू आहे यांच्या निमित्तानं दापूर येथे त्यांनी एक इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं उपस्थित असलेले गावचे तंटामुक्ती अध्यक्ष कचनाना आव्हाड, शाळेचे शाळेचे चेअरमन श्रीराम शेठ आव्हाड, दत्तूभाऊ आव्हाड तसेच अर्जुनभाऊ आव्हाड या आदी प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित आहे. या पार्टीचं आयोजन जे प्रभाकरजी दराडे साहेब यांनी केलं त्यांना मी सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. तसंच दापूर गावचं वैशिष्ट्य असे, ईद असो, दिवाळी असो किंवा यात्रा असो, प्रत्येक सण हा हिंदू मुस्लिम सर्व बांधव एकत्र येत सण साजरा करत असतात. या सणाच्या निमित्तानं सर्वजण एकत्र येत जे आयोजन केलं त्यांच्या त्यासाठी मी पुन्हा एकदा प्रभाकरजी दराडे यांना धन्यवाद देतो आणि येणाऱ्या सणासाठी मुस्लिम बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र युनुस मनियार, शब्बीर भाई यांनी या ठिकाणी आयोजित केलेल्या या इफ्तार पार्टीसाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आमचे दुसरे मित्र प्रभाकर दराडे साहेब, त्याचप्रमाणे
पोलीस पाटील साहेब, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे साहेब,
हां पोलीस पाटील साहेब, ज्ञानेश्वर साबळे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या मस्जिदीचे मौलाना हे या ठिकाणी उपस्थित, शाहरुखभाई या ठिकाणी उपस्थित आहेत.
मौलाना शाहरुख शाहरुख सय्यद.
आणि आपण सर्वांनी अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. आज आपल्या म या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं सर्व अगदी सर्व धर्म समभाव या गोष्टीची प्रचिती आपल्या सगळ्यांच्या या कामामधून दिसून येत आहे. आणि खरोखर या दापूर गावचा हा इतिहास आहे की आपण सर्वजण एकोप्याने राहत आहात आणि तो आदर्श हा संपूर्ण तालुक्याने घ्यावा असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. आणि या रमजानच्या उपवासाच्या निमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि ईदच्या दिवशी तर शुभेच्छा देऊच, परंतु तुम्हाला ईदच्या अगोदर मी ह्या शुभेच्छा देतो रमजानच्या निमित्तानं आणि थांबतो.
आयोजित इफ्तार पार्टीच्या निमित्ताने दापूर येथील सर्व प्रतिष्ठित नामांकित असे दापूरचे ग्रामस्थ, माझे सगळे मुस्लिम बांधव, या सर्वांचं या इफ्तार पार्टीला उपस्थित राहिल्याबद्दल मी प्रथमतः आभार मानतो, ऋण व्यक्त करतो, धन्यवाद देतो. दापूर गावाची अशी एक प्रथा आहे का हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजाचं सौख्य या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे जोपासलं जातं. त्याचाच भाग म्हणून या दापूर गावातील मुस्लिम बांधवांसाठी दापूर गावातील माझ्यासारखे असे अनेक नवयुवक तरुण या ठिकाणी अशा इफ्तार पार्टीचं आयोजन करत असतात. मुस्लिम बांधवसुद्धा त्याला त्याचप्रमाणे चांगली साथ देत असतात. अशीच साथ देऊ, असेच एकमेकासंग एकोप्याने राहो, गोडगुलाबीने राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना, दापूरवासियांना तसेच मुस्लिम बांधवांना अतिशय चांगल्या प्रकारचं आरोग्य, धनसंपत्ती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
दापूर येथे आमचे सहकारी मित्र श्री प्रभाकरजी दराडे दराडे यांनी इफ्तार पार्टीचे आयोजन केलं. त्या आयोजनासाठी दापूर गावातील सर्व ग्रामस्थ, हिंदू, मुस्लिम हे एकत्रित येऊन इफ्तार पार्टीमध्ये सहभागी झाले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद करतो.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.